नमस्कार मैत्रिणींनो, आज बघा इथे मी तांदळाचे घावण बनवते. त्यासाठी बाउलमध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, दोन तीन बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली बारीक चिरून आणि एक सात ते आठ कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत बारीक चिरून. कढीपत्त्याने छान टेस्ट येते. त्यानंतर एक चमचा जिरं घेतलं आहे, तुम्ही इथे जिरा पावडरही घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व कांदा, कोथिंबीर, जिरं पूर्णपणे पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे, या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला लागेल तसंच थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता एक कप पाणी घालून झालेलं आहे. तर आता पुन्हा अजून आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. अजून एक कप पाणी घेतलेलं आहे मी आणि हे पूर्ण मिक्स करत आता म्हणजे याच्यामध्ये गुठळी वगैरे राहू द्यायची नाही, अगदी स्मूथ बॅटर करायचा आहे आपल्याला. आणि पाणी लागेल तसंच थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे मिश्रण जास्त पातळ होणार नाही. तर बघा इथे या पद्धतीने एकसारखं हलवत आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. तर बघा इथे दोन कप पाणी पूर्ण लागलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अजून लागलं तर तुम्ही अजूनही घालू शकता बरं थोडंसं. तर बघा इथे एक कप पिठाला दोन कप पाणी इथे मी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. बघा या पद्धतीचं हे बॅटर झालेलं आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून एक पाच एक मिनिट बाजूला ठेवायचं आहे आणि पाच मिनिटांनी आपल्याला याची घावणं बनवायला घ्यायची आहेत. तर बघ इथे पाच मिनिट झालेले आहेत. पुन्हा आता आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ते काय होतं, पीठ खाली बसलेलं असतं, तर ते आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती आपल्याला तवा ठेवायचा आहे डोशांचा. तवा व्यवस्थित पुसून वगैरे घ्यायचा आहे. त्यानंतर तवा गरम झाल्यानंतर लगेचच आपल्याला बघा असं कांदा घेतला आहे मी अर्धा चिरून आणि कांद्याच्या साहाय्याने आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. असं तव्यावरती तेल पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित असं बघा या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला बॅटर तव्यावरती घालायच्या अगोदर आपल्याला असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला बॅटर तव्यावरती घालायचं आहे आणि बाहेरून आतमध्ये असं घालत यायचं आहे बॅटर आपल्याला या पद्धतीने व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. आता हे सुरुवातीचं असल्यामुळं थोडंसं तेल मी इथे जास्त सोडून घेतलेलं आहे. आणि आपल्याला एखाद दोन मिनिट हे चांगलं व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने असं शेकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कढईला पूर्ण लागत नाही म्हणून आपण असं तवाच हलवून हलवून सर्व बाजूंनी असं हे घावण शेकून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही याला इन्स्टंट डोसाही म्हणू शकता तांदळाच्या पिठाचा. बघा या पद्धतीने आपल्याला एखाद दीड मिनिट व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी. तर इथे बघा शेकून झालं आहे आपलं. त्यानंतर असं उचटणीने पलटवून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला व्यवस्थित असा डोसा शेकून घ्यायचा आहे. तर बघा असं कडेने शेकण्यासाठी थोडासा तवाच आपल्याला गॅसवरती फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे कडेने व्यवस्थित डोसा शेकला जातो.
या पद्धतीने आता आपल्याला उलटपालट करत दोन्हीही बाजूने डोसा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आणि पुन्हा आता आपल्याला डोसा पलटवून घ्यायचा आहे. बघा, खूप सुंदर अगदी कुरकुरीत असा डोसा इथे झालेला आहे. बघा, या पद्धतीने आपण दुसराही डोसा बनवून घेणार आहे. एका ताटामध्ये डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि दुसराही डोसा आता इथे आपण घालून घेणार आहे. पुन्हा आपल्याला असं कांद्याने तव्यावरती व्यवस्थित तेल पसरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला डोशाचं पीठ असं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे ते खाली पीठ जे बसतं तांदळाचं तर ते व्यवस्थित मिक्स होतं. आणि त्यानंतर आपल्याला असं साईडने मध्ये घालत असं यायचं आहे, म्हणजे साईडून असं मध्ये मध्ये घालत येऊन असा डोसा स्प्रेड करून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने. पुन्हा आता याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सर्व बाजूने डोसा आपल्याला पुन्हा शेकून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपला हा सर्व बाजूने शेकून झालेला आहे डोसा. पुन्हा उचटणीने असं उचकवून घेऊन पलटवून घ्यायचा आहे. बघा, खूप सुंदर झाला आहे की नाही. याच पद्धतीने आता खालच्याही साईडने डोसा आपल्याला एखाद दोन मिनिट शेकून घ्यायचा आहे. पुन्हा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याच प्रोसेसने असं तवा हलवत हलवत आपल्याला डोसा खालच्याही साईडने व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. तर खूप सुंदर डोसे होतात, अगदी झटपट, अगदी दहा मिनिटात हे होणारे डोसे तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, इथे या पद्धतीने दोन्हीही साईडने आपला डोसा उलटपालट करून व्यवस्थित शेकून घेतलेला आहे. आणि हा डोसा आहे ना तुम्ही सॉसबरोबर किंवा तुम्ही खोबऱ्याची चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबरही सर्व करू शकता. तर बघा, इथे आता आपला डोसा दोन्हीही साईडने व्यवस्थित शेकून झालेला आहे. हा डोसा आपण आपण ताटामध्ये काढून घेऊ.
आणि या पद्धतीने मी दह्याबरोबर सर्व केलेला आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर, सॉसबरोबर हा डोसा सर्व करू शकता. मी दह्यावर थोडंसं लाल तिखट घालून घेतले, याआधीच थोडीशी साखरही घालून घेतलेली आहे दह्यामध्ये. तर बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.